संगमनेर तालुक्यातील गुंजाळवाडी येथील गुंजाळ पाटील परिवार हा हॉटेल व्यवसायामध्ये होता, परंतु त्यांनी ते हॉटेल चालवण्यास दिले. मात्र आता स्वतः गॅलेक्सी गार्डन या नव्यानं हॉटेल सुरू केले आहे. या हॉटेलमध्ये त्यांनी विशेष करून फॅमिलीचा विचार केला आहे. ते नक्कीच या हॉटेल व्यवसायामध्ये यशस्वी होतील असा विश्वास आमदार अमोल खताळ यांनी व्यक्त केला. संगमनेर शहरातील गुंजाळवाडी रोडवर सोमनाथ शिवाजी गुंजाळ आणि दीपक शिवाजी गुंजाळ या दोघा बंधूंच्या hotel Galaxy garden and restaurant या हॉटेलच्या अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर मातोश्री पद्मावती गुंजाळ आणि आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी आयोजक कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी एस कुमार प्रस्तुत सुहाने पल हा प्राध्यापक सुरेश गुडदे निर्मित जुन्या नव्या गीतांच्या मैफिलीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आमदार अमोल खताळ म्हणाले की संगमनेरात खवय्यांची संख्या जास्त आहे, त्यामुळे शहरामध्ये विविध हॉटेल झालेत, ते यशस्वी झालेत, तसेच तुमचे हॉटेल देखील यशस्वी होईल यात शंका नाही. हॉटेल गॅलेक्सी गार्डनचा पुढील वर्धापन दिन सुद्धा साजरा करण्यासाठी मी येईल असाही विश्वास त्यांनी व्यक्त केला.
अक्षय तृतीयेनिमित्त आपल्या सर्व उपस्थितांनाही शुभेच्छा देतो. गुंजाळ परिवाराने जो नवीन यापूर्वी हॉटेल व्यवसायात होते परंतु चालवायला दिलं होतं, आता त्यांनी निर्णय घेतला आहे स्वतःच आपण याच्यामध्ये उतरायचं आणि अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजनबद्ध फॅमिलीचा विशेष करून विचार केला गेला आहे. त्यामुळं निश्चित मला खात्री आहे की गुंजाळ परिवारांनी जे सुरुवात केली यामध्ये त्यांना यश मिळेल, यशस्वी होतील आणि पुढील वर्षी सुद्धा त्यांचा वर्धापन दिन जो असेल त्याला मी स्वतः उपस्थित राहील. फक्त आपल्या संगमनेरमध्ये खवय्यांची संख्या मोठी आहे, किती हॉटेल झाले तरी प्रत्येकाला यश मिळतंय, तुम्हाला सुद्धा निश्चित यश राहील. आज या व्यवसायामध्ये ठराविक लोकांची जी मक्तेदारी होती ती मोडीत काढून आपला मराठी बांधव असेल, आपले स्थानिक बांधव असेल, हे सुद्धा पुढे येत आहे. निश्चित याचा सुद्धा एक मला आनंद आहे. येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये आपल्या दर्जा गुंजाळ परिवाराकडून आता भाजीपाल्यामधून त्यांना त्याचा अनुभव आलेला आहे, कसा निवडून निवडून भाजीपाला घेऊन व्यवसाय करायचा, त्यामुळं या क्षेत्रात सुद्धा ते निश्चित यशस्वी होतील. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी मी खूप खूप शुभेच्छा देतो. पुढील कार्यक्रमाला जाण्याची घाई असल्यामुळे थांबतो. धन्यवाद.
यावेळी उपस्थितांचे स्वागत हॉटेलचे मालक सोमनाथ गुंजाळ आणि दीपक गुंजाळ यांनी केले. याप्रसंगी गुंजाळ परिवाराचे सर्व नातेवाईक, आप्तेष्ट, ग्रामस्थ आणि विविध राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. संगमनेरमधील असंख्य खवय्यांनी एकदा Galaxy garden veg non veg आणि फॅमिली रेस्टॉरंटला भेट द्या असं आवाहन हॉटेलचे मालक सोमनाथ गुंजाळ आणि दीपक गुंजाळ यांनी केलंय. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.